नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आज कृष्णाची हळद जयकांतसोबत असते, त्यामुळे कृष्णा छान तयार झालेली असते. कृष्णा विचारतच असते, तिला तिला तिच्या आईचे शब्द आठवू लागतात. कृष्णे, जर तुझं लगीन नाही झालं तर माझ्या पूजीचं बी लगीन नाही होणार. तर बंट्या म्हणत असतो, अगं कृष्णे बघ की समधी लोक यायला लागलेत बी, समधी लोक बसलेत बी आणि भक्तीताई आतमध्ये यायला लागली. बंट्या बोलत असतो पण कृष्णाचं काही लक्षच नसतं. तेवढ्यात भक्तीताई तिथे येते. कृष्णा म्हणते, भावा तेवढं पूजीला फोन लाव की, बघ की तिला सांग की. भक्ती म्हणते, तुला माहिती आहे नव ती नाही येणार. कृष्णा म्हणते, अगं भावा बघ की, हळदीला नव्ह पण लग्नाला तरी ये म्हणावं. कृष्णा म्हणते, एकदा का मी या घरातून लगीन करून गेलो मग पुन्हा कशाला यायचंय मी या घरात. तिला सांग तू गावाला येत जा, मग तवा तिला माझं तोंड बघायला नाही लागणार. भक्ती म्हणते, अगं कृष्णे कशापायी हट्ट करायलीस, ती नाही येणार, तुला माहिती आहे नव तिची सवय. त्यावर कृष्णा म्हणते, भावा एक फोन कर की, भावा एक फोन कर की, म्या म्हणालोय नव म्हणून तरी कर की. भक्ती पूजाला फोन लावते. पूजा विच पूजा विचार करते आणि म्हणते, ही भक्तीताई मला कशाला फोन लावत असेल. ती फोन उचलते. हा भक्तीताई बोल ना. भक्ती म्हणते, अगं पूजे तुला माहिती आहे नव्ह आज आपल्या कृष्णेची हळद आहे आणि उद्या लगीन बी आहे. तर इकडून पूजा म्हणत असते की हे बघ ताई, मी आईला पण स्ट्रिक्टली सांगितलं आहे, त्या आपण अपशकुनी मुलीशी माझा काहीही संबंध नाही. तिची हळद असू दे, तिचं लग्न असू दे किंवा अजून काही असू दे, मला काही फरक पडत नाही. ती कुणाच्या घरची राणी जरी बनली तरी मला फरक पडत नाही, असं म्हणून ती फोन ठेवते. भक्ती म्हणते, म्या म्हणलं होतं ना व कृष्णे, ती नाही ऐकायची, पण तुला तिला फोन लावून रडायचंच होतं. कृष्णा म्हणत असते, असू दे ग ताई, ती बी आपली बहनच आहे. त्यावर बंट्या म्हणत असतो, कृष्णे तुला तिची काळजी वाटती पण तिला काही बी वाटत नाही, समजलं नव्ह तुला. उलट म्या काय म्हणतो, त्या त्या बटूक बाबाचा खोटा चेहरा पाडण्यासाठी तू आणि दुष्यंत सरकार नवरा बायको बनला होताच नव्ह. मला तवाच वाटत होतं तुमच्या दोघांचं लगीन लावून टाकावं, तुम्ही दोघं बी तवा लई भारी दिसत होता बघ, नवरा बायको म्हणून तुम्ही जाम भारी दिसत होता. कृष्णा म्हणते, भावा आकाशातले तारे कितीही छान दिसत असले तरीही त्यांना आपलंसं करून घेता येत नाही, फक्त ते ताऱ्यांकडे बघावं लागतं. त्यावर भक्ती म्हणते, अगं कृष्णे एखादा तारा स्वतःहून निखळून आपल्या पायांजवळ येऊन पडला तर. तर इकडे दुष्यंत एका झाडाखाली शांत बसलेला असतो. त्याला पूजासोबत घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. त्याने पूजाला प्रपोज केलं होतं लग्नासाठी आणि ती हो म्हणाली होती, हे सगळं त्याला आठवत असतं. आणि त्याने आईला सुद्धा सांगितलं होतं की माझं गौतमीवर खूप प्रेम आहे आणि तिच्याशिवाय मी माझं फ्युचर इमॅजिन पण नाही करू शकत. त्यावर आई म्हणते, तू जी मुलगी पसंत केली असशील ती मुलगी लाखात एक असेल, लाखात एकच असेल हे माहीत हे मला माहीतच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तिला लवकरात लवकर वाडीवर घेऊन ये. तिची खणा नारळाने ओटी भरते. आणि त्यानंतर त्याला आठवतं की तो जेव्हा गौतमीला मुंबईमध्ये आणायला गेला होता तेव्हा त्याने एका रूममध्ये एका बेडवर गौतमीला आणि तिच्या बॉसला पाहिलं होतं. आणि त्याचबरोबर दुष्यंतला आठवतं की मंदिरात कृष्णा आणि तो दोघंही बोलत बसले होते तेव्हा कृष्णा म्हणाली होती की जे घडलं त्याचा विचार करत नाही बसायचं, ते आपल्या नशिबात होतं असं म्हणायचं आणि सगळं स्वीकारायचं, कारण प्रत्येक अंधारानंतर उजेड हा येणारच असतो, ही गोष्ट विसरायची नाही. तर इकडे जयकांतच्या मित्रांनी लग्नासाठीची पार्टी ठेवलेली असते.
तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कृष्णा आणि जयकांतच्या लग्नामध्ये खूप मोठा गोंधळ उडणार. आढळरावाचा माणूस जयकांतला किडनॅप करून ठेवणार. जयकांत घरात नाहीये, जयकांत लग्नाला पोचू शकणार नाही म्हणून खूप मोठा गोंधळ उडणार. आणि त्यानंतर आढळरावांची माणसं आक्रमक होतील आणि ते बाळजाबाईंना प्रश्न विचारतील, तुम्ही कृष्णाच्या लग्नाचा बाजार मांडलाय, कृष्णाला हळद तर लागलीये पण कुंकू लागत नाहीये, तुम्ही हे सगळं निस्तरा नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून गावातील माणसं बा बाळजाबाईवर अटॅक करणार. तेवढ्यातच तिथे दुष्यंत येणार. तिच्या शब्दाखातर म्हणतो, मी कृष्णासोबत लग्न करायला तयार आहे, मी माझ्या आईचा शब्द खाली पडू देणार नाही. आता कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न कधी होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.